रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. लय दिवसानंतर आपला ब्लॉग स्टार्ट होतोय. तर आता म्हणजे आंघोळ वगैरे झाली, आता मला जायचं सिल्लोडला आपली गाडीची सर्व्हिसिंग वगैरे करणे. आणि तिकडे भावेश माझ्या मामाचा मुलगा आहे, त्यानं गॅरेज टाकलं आहे नवीन सिल्लोडला, त्यानं शिफ्ट केलं तिकडे, म्हणून आता ते सोबत मला सिल्लोडला जायचं आहे. आता निघायचं आहे, चला. या पोरीला आता शाळेत सोडून येतो. तर आता निघलोय आम्ही, या पोरीला शाळेत सोडतो, मी निघतो गावाकडे. हा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा,
लाईक करा. बाय.
फायनली मी सिल्लोडला आलेलो आहे. या ठिकाणी पुढे आलोत मी भावेश मागे, अजून ते भावेशच्या मित्राला आणलं होतं, त्याला संभाजीनगरला जायचं होतं. तर सिल्लोडमध्ये आलो मी, इकडं कवर वगैरे घेतलंय. मी गॅरेजवर गेलो तुम्हाला कवर दाखवतो. आता गॅरेजवर चाललोय मी भराडी फाट्याजवळ. भावेश होता मागून दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी मी आलोय भावेशच्या गॅरेजवर. इकडे त्यानं गॅरेज टाकलेलं आहे इकडे भराडी रोडवर, त्याचं बॅनर तिकडून येणारा इकडे भराडले जाणार रस्ता आहे. इथे आपलं त्याचं गॅरेज आहे. आपली गाडी, त्याची गाडी या ठिकाणी चालू आहे वॉशिंग. तर म्हणलं नंतर करू, ते म्हणतो डबल केलं. तर या ठिकाणी भराडी रोडवर आहे बा बॅनर, ध्यानात ठेवा.
इकडे घेते कपडा, कोणती इमानदारी तिकडे माग.
या ठिकाणी आपली पुरी गाडी खोलून पुरी खोलून ठेवली गाडी. इथून आपले टाके लिकेज होत होते. इकडे आपली पुरी गाडी खोलून ठेवली. आपली टिक्की आहे बा, ते बॉक्स पडेल आहे, त्याला आता गॅस एडिंग मारायची. लाईट गिट वायरिंगचं गिअरिंगचं सगळं काम.
जम्पर राहील ना. तर मी टाकी इकडे गॅरेजवर घेऊन आलो आपले गॅस वेल्डिंग करण्यासाठी. इकडे बघू शकता, पत्रा लावून आपली गॅस वेल्डिंग चालू आहे. फायनली आपली गाडी दिवसभराची येऊन आता रेडी झालेली आहे. बघा, वॉशिंग वॉशिंग वगैरे केलेली. इकडं भावेशचं गॅरेज म्हणजे इकडं भरले जाणारा रस्ता आहे. इकडेच त्यांना शिफ्ट केलंय आपलं गॅरेज. इकडे बघू शकता, इकडे सिल्लोडून येणारा फाटा इकडे भराडीला जातो, ध्यानात ठेवा. इथं बॅनर आजूबाई, श्री आजूबाई ऑटो गॅरेज स्पेअर पार्ट, भरत काळे. दोघे जण पार्टनर आहे ते, एकाच गाड्याचं आहे. चला,
काही काम नाही केलं आपण, एक घंटा भरात काम नव्हतं तिथे.
काही काम नाही, दिवस घालून द्याला त्याच्यात.
आपले इकडे तिकडे येणं जाणं चालू आहे.
या गाडीचं खोल खोल खाल हे काच काढत बसलो आम्ही या गाडीचा दिवसभर. ह्यो काच काढला तिचा. इकडे बघा, कोण वाजावर आले. या ठिकाणी आम्ही पूर्तता करतोय आता घराकडे. ते आता दोघ जण मागून निघलो मी आता घराकडे. गोळेगाव रस्त्यावर लागलो. ते दोघ जण हे बॅनर आहे चैतकदा आपलं, त्यानं आणा सांगितलं होतं त्यानं, त्याच आहे. गाडी आता एकदम झाली चकाचक नवी. लाईक करा, सबस्क्राईब करा. कशी म्हणते डुबरी योगी लोक, लाईक करा.
याची पप्पाचा.
पिवळं.
कसं म्हणते योगी?
मम्मीला दाखवा.
फोन कोण ओरडून राहिल तू? कोणतं गाणं गेलता?
दोन्ही चालूच ते.
सकाळी बरं म्हणत होती.
काय?
लाईक करा, फॉलो करा. घरी आल्यानंतर आत्ताच माझं जेवण वगैरे झालंय. जेवण लय भूक लागली होती, कारण मी आज दिवसभराचं जेवलोच नव्हतो. डायरेक्ट सकाळी चहा सोबत डोसा खाल्ले होते, तसंच झालो होतो. घरी जेवलो नाही काही नाही. तिथे सिल्लोडमध्ये फक्त एकच कचोरी खाल्ली मी. आणि दिवसभराचा काहीच नाही. लगे मग घरी आल्यानंतर सट जेवण घेतलं आणि आपल्या गाडीचं काम केलं बऱ्यापैकी. मेन काम म्हणजे पेट्रोलच्या टाकीचं काम झालं आहे. गॅस वेल्डिंग केली आपण त्याला, कारण की 3-4 बोक्षे पडले होते. आपलं पेट्रोलचं हे होत होतं जरा, त्याच्यामुळं गॅस वेल्डिंग करून घेतली. त्याच्यातच टाईम गेला, कारण की त्याला गॅस वेल्डिंग करणं होतं, त्याच्यामुळं त्याला धुवून काढलं, ते चक धुवून काढणं पडली. चक धुवून काढली, मग तेच टाकीचं पुन्हा सर्व्हिसिंग केली, मी स्वतः केली. आणि काही काम बाकीचे ते लाईट टाकला, लाईट शॉर्ट झाला होता, लाईट टाकला. आणि आपलं बॅटरी चार्जिंगचं राहिलं, बॅटरी चार्ज नाही होते, ते करून घेऊ आता. वायरिंगचंच काहीतरी फॉल्ट आहे, ते करणे. तर तिकडून तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर.